Update इंडियाtv, हर खबर सच्चाई।
मैत्री दिनाच्या शुभपर्वावर सी जी जोसेफ तसेच एन टी मस्के प्रेसिडेंट,दिलीप बार्गी कोषाध्यक्ष यांचे प्रमुख उपस्थितीत संयुक्त खदान मजदूर संघ आयटक या संघटनेत प्रवेश केला. गुंडावार ITI येथे मैत्री दिनाच्या निमित्ताने आयोजित भव्य कार्यक्रमात माजरी एरियातील या संघटनेच्या विलिनीकरणाचा सोहळा पार पडला. आयटकचे मावळते प्रखर नेते दत्ता कोंबे यांनी आपला पदभार नवनियुक्त धनंजय गुंडावार यांचेकडे सुपूर्द केला व संघटनेच्या माध्यमातून खदान मजदूर बांधवांना न्याय देण्याची भूमिका स्पष्ट केली. उत्साह व लाल झेंडाच्या घोषणेने परिसर दणाणून गेला होता. एन टी मस्के यांचे अध्यक्षीय उपस्थितीत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक संजयजी दुबे तर समारोपी आभार प्रदर्शन मोहम्मद असलम अन्सारी यांनी केले. Updateइंडियाtv न्यूजच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी बातचीत केली असता एक दिलाने काम करून मजदूर बांधवांना न्याय मिळवून देऊ असे मत व्यक्त केले. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आपलं इंडिया अपडेटमध्ये स्वागत आहे आणि इंडिया अपडेट TV न्यूजकडून आपलं अभिनंदन. आयटकचं इंटकचं आयटकमध्ये जे काही विलिनीकरण झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आणि समोरची जी भूमिका आहे ती स्पष्ट करा.
मागील 8 वर्षापासून इंटक युनियन जे आहे ते कोल इंडियामध्ये जे काम करते ते 8 वर्षापासून IR फोरमच्या बाहेर होती. आपसामध्ये जे इंटकचा विवाद होता त्याच्यामुळे त्या विवादामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, मिनिस्ट्री ऑफ लेबरनी सगळे IR फोरममधून बाहेर केलं होतं. 8 वर्षापासून आम्ही माजरी क्षेत्रामध्ये इंटक युनियन सांभाळून होतो, पण IR नसल्यामुळे मॅनेजमेंट लेवलवर जे कामं व्हायचे, जे मॅनेजमेंट लेवलवर जे कामं आम्ही रेटत होतो ते कामं होत नव्हते. आणि जर कामं करायची असेल लोकांची तर त्याच्यासाठी IR फोरमची आवश्यकता आहे. आणि त्याच्यानुसार आज आम्ही या ठिकाणी माजरी एरियाच्या जवळपास 150 इंटकच्या कार्यकर्त्यांनी आयटक युनियनमध्ये प्रवेश केला. आयटक युनियन ही जी आहे ती देशातली 1920मध्ये स्थापन झालेली देशातली पहिली ट्रेड युनियन आहे आणि फार जुनी ट्रेड युनियन आहे. कार्यपद्धती चांगली आहे, त्याच्यामुळे आम्ही या युनियनचा स्वीकार केला आणि आज या ठिकाणी आयटक युनियनमध्ये प्रवेश घेतलेला आहे.
तर आपल्या समवेत होते धनंजयजी गुंडावार, जे संघर्षशील असं एक नेतृत्व आहे, झुंजारू नेतृत्व आहे. त्यांनी इंटकमधून आयटकमध्ये आपल्या समर्थकासह प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथल्या कामगारांना, इथल्या मजदुरांना, इथले जे काही संघटन आहे त्या संघटनेतील सर्व सभासदांना योग्य तो न्याय देण्याची भूमिका ते भविष्यामध्ये पार पाडतील. Updateइंडियाtv न्यूज, जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रमुख लिमेश माणुसमारे.